कुकडी धरण प्रकल्पातील पिंपळगाव जोगा, माणिकडोह, येडगाव, वडज, डिंभे, घोड, विसापूर व चिलेवाडी या आठही धरणांमध्ये सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे पाणीसाठा समाधानकारक झाला आहे. आज एक ऑगस्ट अखेर कुकडी धरण प्रकल्पात सदुसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के पाणीसाठा झाला असून एकूण सर्व धरणांमध्ये वीस पूर्णांक सतरा टी एम सी पाणी साठले आहे. पिंपळगाव जोगा धरणामध्ये त्रेसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के म्हणजेच दोन पूर्णांक एकोणपन्नास टी एम सी, माणिकडोह धरणामध्ये एक्केचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस टक्के म्हणजेच चार पूर्णांक बावीस टी एम सी, येडगाव धरणामध्ये सत्याऐंशी पूर्णांक पंच्याण्णव टक्के म्हणजेच एक पूर्णांक एकाहत्तर टी एम सी, वडज धरणामध्ये एकाहत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टक्के म्हणजेच झिरो पूर्णांक चौऱ्याऐंशी टी एम सी, डिंभे धरणामध्ये सत्याऐंशी पूर्णांक सव्वीस टक्के म्हणजेच दहा पूर्णांक एक्क्याण्णव टी एम सी, घोड धरणामध्ये एक्क्याऐंशी पूर्णांक पंचावन्न टक्के म्हणजेच तीन पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी, विसापूर धरणामध्ये शंभर टक्के म्हणजेच झिरो पूर्णांक नव्वद टी एम सी, तर चिलेवाडी धरणामध्ये सत्याहत्तर पूर्णांक ब्याण्णव टक्के म्हणजेच झिरो पूर्णांक त्रेसष्ट टी एम सी एवढा पाणीसाठा झाला आहे. दरम्यान पाणलोट क्षेत्रामध्ये पडत असलेल्या संततधार पावसामुळे वडज धरणातून तसेच डिंभे, घोड, विसापूर व चिलेवाडी या धरणातून नदीत व कालव्यात पाणी सोडण्यात आले आहे, अशी माहिती कुकडी धरण प्रकल्पाच्या वतीने जाहीर करण्यात आली. यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत पावसाचे प्रमाण सर्वत्र चांगले आहे, त्यामुळे सर्व धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाला आहे. यामुळे यावर्षी सर्व धरणे शंभर टक्के भरण्याची आशा व्यक्त करण्यात येत आहे. मात्र धरण बांधून झाल्यापासून माणिकडोह धरण केवळ दोन ते तीन वेळा पूर्ण क्षमतेने भरले होते. यावर्षी हे धरण भरेल की नाही हे पडणाऱ्या पावसावरच अवलंबून असणार आहे. दरम्यान यावर्षी समाधानकारक व चांगला पाऊस पडल्यामुळे पुढील उन्हाळ्यापर्यंत धरणातून होणारे पाण्याचे आवर्तन सुनियोजित प्रकारे जर झाले तर पाणी वर्षभर पुरणार आहे. कुकडी धरण प्रकल्पाचे पाणी पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यासह सोलापूर जिल्ह्यापर्यंत म्हणजेच करमाळ्यापर्यंत जाते. याशिवाय जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यांना देखील या पाण्याचा लाभ होतो. यामुळे या प्रकल्पाकडे अर्थात सर्व धरण भरण्याकडे या भागातील शेतकऱ्यांचे नेहमी लक्ष असते. याविषयीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
कुकडी धरण प्रकल्पापैकी एक धरण असलेलं जे मीना नदीवरील वडज धरण या ठिकाणी आपण आलो आहोत आणि आपण पाहू शकतो की गेली दोन महिन्यापासून जास्त कालावधीपासून या ठिकाणी पाऊस पडतोय. या धरणाच्या पश्चिमेकडे असलेल्या भागामध्ये अर्थात जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये प्रचंड असा पाऊस सातत्याने पडतोय. या पावसाच्या पाण्यामुळे ही धरणं भरतायत. कुकडी धरण प्रकल्पामध्ये येणारे असणारी धरणं धरणं की जेणेकरून वडज असेल, माणिकडोह असेल, डिंबा असेल, पिंपळगाव जोगा असेल किंवा चिलेवाडी सारखं धरण असेल, ही सर्व धरणं ही शंभर टक्के भरण्याकडे वाटचाल त्यांची चालू आहे. आपण पाहू शकतो सातत्याने पर्जन्यवृष्टी होत असताना माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ही धरण भरलेले आहे आणि याच धरणाच्या या पाणी साठ्यामुळे पुढील उन्हाळ्यापर्यंत हे पाणी नक्कीच पुरेल, कारण या कुकडी धरण प्रकल्पातील या धरणांचं पाणी अ, केवळ पुणे जिल्ह्यालाच नाही तर सोलापूर आणि नगर जिल्ह्याला देखील जातं. अशा पद्धतीने या कुकडी धरण प्रकल्पातील पाणी हे पुढील म्हणजे कमीत कमी या कुकडी धरण प्रकल्पाचं पाणी पुढील संपूर्ण उन्हाळाभर किंवा पावसा पुढच्या पावसाळ्यापर्यंत टिकेल ही आशा नक्कीच आपल्या शेतकऱ्यांमध्ये किंवा सर्वसामान्यांमध्ये व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, वडज.